नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपला आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. आणि आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. बघा, अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा राहणार आहे. बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना हे आयुक्तालय आहे त्यांच्याकडून एक परिपत्रक काढण्यात आलेलं आहे आणि अत्यंत महत्त्वाचं हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे, कारण की तुम्ही जर हे काम केलेलं नसेल तर तुम्हाला तुमच्यावर ही कारवाईसुद्धा होऊ शकते. अशा प्रकारचं हे परिपत्रक आहे आणि त्यामध्ये काय लिहिलेलं आहे सर्व आपण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचं हे परिपत्रक आहे आणि सरकारकडून आलेलं हे परिपत्रक, यामध्ये नेमकं काय सुचवण्यात आलेलं आहे आणि काय जी ॲक्टिव्हिटी आहे तुम्हाला केलेली केली तर तुम्हाला काहीही होणार नाही किंवा मग जर ॲक्टिव्हिटी केली नाही तर होऊ शकते की तुमच्यावर कारवाईसुद्धा सरकार करू शकणार. तर नेमकं काय आहे प्रकरण आणि काय कशाबद्दलचं हे परिपत्रक आहे सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, महाराष्ट्र शासन एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाकडून हे परिपत्रक आलेलं आहे. नवी मुंबई यांचं जे महाराष्ट्र राज्य नवी मुंबई महिला व बाल विकास विभाग आहे त्यांच्याकडून. तर इथं बघा तुम्ही आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचं हे परिपत्रक आहे. अत्यंत महत्त्वाचे कालमर्यादा इथं त्यांनी लिहिलेलं आहे, म्हणजे खूप महत्त्वाचं हे परिपत्रक आहे. कुणाकुणाला पाठवलेलं आहे? जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद सर्व, बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प सर्व, तर सर्वांनाच हे परिपत्रक पाठवण्यात आलेलं आहे. तर बघा विषय काय आहे, आठवा राष्ट्रीय पोषण जो महा आहे या अंतर्गत सात हजार चारशे एक्केचाळीस अंगणवाडी यांनी कोणतीही ॲक्टिव्हिटी केली नसण्याबाबत संदर्भ दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी व्ही सीद्वारे केंद्र शासनाने दिलेल्या सूचना. तर तुम्ही बघू शकता विषय अशा प्रकारचा आहे की ॲक्टिव्हिटी सात हजार चारशे एक्केचाळीस अंगणवाडी केंद्रांनी ही ॲक्टिव्हिटी केलेली नाही आहे. कशाबद्दलची? राष्ट्रीय पोषण महाअंतर्गत. तर जी ॲक्टिव्हिटी करायची असते ती केलेली नाही आहे. उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की आठवा राष्ट्रीय पोषण माह दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत विविध उपक्रमासह आयोजित करण्याच्या सूचना आपणास यापूर्वीच देण्यात आलेल्या आहेत. बघा, त्यानुसार आपल्याला दररोज केलेल्या ॲक्टिव्हिटीचा अहवाल जन आंदोलन डॅशबोर्डवर भरावयाच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. केंद्र शासनाने दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घेतलेल्या व्ही सीमध्ये एकूण सात हजार चारशे एक्केचाळीस अंगणवाडी यांनी आठवा राष्ट्रीय पोषण माह चालू झाल्यापासून एकही ॲक्टिव्हिटी केलेली नाही. तसेच जन आंदोलन डॅशबोर्डवर एकही ॲक्टिव्हिटीची नोंद केलेली नाही. बघा, किती अंगणवाडी केंद्रांनी केलेली नाही आहे तर सात हजार चारशे एक्केचाळीस. तर असे निदर्शनास आले आहे की याबाबत केंद्र शासनाने खेद व्यक्त केला आहे. या अंगणवाडी केंद्रांमध्ये तात्काळ ॲक्टिव्हिटी सुरू करून दररोज जन आंदोलन डॅशबोर्डवर त्याच्या नोंदी करण्याबाबत केंद्र शासनाने व्ही सीद्वारे सूचना दिलेल्या आहेत. दिनांक सोळा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसपर्यंत दररोज साडेदहा वाजता केंद्र शासनाद्वारे व्ही सीद्वारे आढावा घेण्यात येणार आहे. तर बघा, दररोज साडेदहा वाजता, सकाळी साडेदहा वाजता केंद्र शासनाद्वारेच ही जी व्ही सीद्वारे आहे आढावा घेणार येणार असून सात हजार चारशे एक्केचाळीस अंगणवाडी केंद्रांनी अजूनही ॲक्टिव्हिटी केली नाही तर ती तुम्हाला करावी लागणार आहे. यास अनुसरून सर्व जिल्हा कार्यक्रम अधिकारी व बाल विकास प्रकल्प नागरी यांनी सोबत जोडलेल्या यादीतील प्रत्येक अंगणवाडी केंद्रांमध्ये ॲक्टिव्हिटीचे आंदो आयोजन करून त्यांच्या दैनंदिन नोंदी घेऊन जन आंदोलन डॅशबोर्डवर तात्काळ नोंदी सुरू करण्यात याव्यात. याबाबत आपल्या जिल्ह्याच्या दररोज आढावा घेण्यात येईल याची नोंद घ्यावी. सोबत सात हजार चारशे एक्केचाळीस अंगणवाडी केंद्रांची एक्सेल सीट यादी जोडलेली आहे. तर खाली बघा, जे आयुक्त आहेत विजय क्षीरसागर सर यांची सहीसुद्धा या ठिकाणी आहे. तर अशा प्रकारचं हे जे परिपत्रक आहे हे आलेलं आहे आणि एकूण तुम्ही बघू शकता सात हजार चारशे एक्केचाळीस अंगणवाडी केंद्रांनी कोणतीही ॲक्टिव्हिटी केलेली नाही आहे. आता सोळा ऑक्टोंबरपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे आणि तुम्हाला दररोज साडेदहा वाजेपर्यंत तुम्हाला जो आढावा घेण्यात येणार आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला तुमची ॲक्टिव्हिटी दाखवावी लागणार आहे. तर तुम्ही ही ॲक्टिव्हिटी करून घ्या. तुमच्या अंगणवाडी केंद्रांमध्ये जर तुम्ही ॲक्टिव्हिटी केलेली नसेल तर लवकरात लवकर ही ॲक्टिव्हिटी सुरू करणं चालू करा. म्हणजेच की जे जन आंदोलन डॅशबोर्ड आहे त्यावर तुमची नोंद करा तुमच्या ॲक्टिव्हिटीची, म्हणजेच की तुमची अंगणवाडी सुरक्षित राहील किंवा मग तुमच्यावर कुठलीही गाज पडणार नाही. अंगणवाडी सेविका, खास करून अंगणवाडी सेविका यांना सांगत आहे की ही ॲक्टिव्हिटी जी आहे हे तुम्ही दररोज आता सोळा ऑक्टोंबरपर्यंत करणं गरजेचं आहे, अन्यथा तुमच्यावर कारवाईसुद्धा होऊ शकते. कारण की केंद्र शासनाकडून यावर लक्ष देण्यात येत आहे आणि कोणकोणत्या अंगणवाडी केंद्रामधून ॲक्टिव्हिटी होत नाही आणि याचा पूर्ण आढावा घेण्यात येणार आहे. आणि म्हणून जर तुम्ही ॲक्टिव्हिटी केली नाही तर तुमच्यावर कारवाईसुद्धा होऊ शकते. तर अशा प्रकारचं हे परिपत्रक काढण्यात आलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.